नमस्कार, मी स्मिता, Smita Creationमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण दुसऱ्या प्रकारची राखी शिकणार आहे. तर पहिली राखीला तुम्ही बरंच हे मिळालेलं आहे, प्रोत्साहन मिळालंय मला. तर दुसरे राखी कशी करायची ती सांगणार आहे आता मी तुम्हाला. तर आता याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. पांढरे 6 नंबरचे मणी, हे गुलाबी 6 नंबरचे मणी आणि गोल्डन जे घेतलेले आहेत हे सोनेरी मणी आहेत, हे 4 नंबरचे आहे. आणि हा मच्छी धागा लागणार आहे आपल्याला. ही गोल्डन मणी जे वरती लावायचे आहे त्याच्यासाठी लागणार आहे मच्छी धागा. हा दोरा साईडला बांधायसाठी मी वापरलेला आहे. तुम्ही लेस किंवा फ्रेंडशिप बेल्ट लावू शकता. आणि हा वायर ही दोरा लागतोच आपल्याला, नायलॉन दोरा नेहमीप्रमाणे. आणि ही सुई लागते आणि ही कैची दोरा कट करण्यासाठी. तर करायची सुरुवात. ही बघा अशी राखी बनवायची आहे आपल्याला. तर आता ही 4ची डिझाईन आहे, 4 मणी ओवणार आहे मी स्टार्टिंगला. हे बघा आपल्याला 4 मणी ओवायचे आहे. 4 मणी ओळून इथे आपल्याला गाठ मारायची आहे. ही डिझाईन सुद्धा बरेचदा शिकवलेली आहे. देवाऱ्याचं तोरण वगैरे त्यावेळेसही ही पट्टी याच मण्याची याचीच पट्टी केलेली आहे आपण 4ची. आता हे पुढचे मणी घ्यायचे. हे बघा, आता आपल्याला 3-3 मणी ओवायचे. हा एक्स्ट्रा जो दोरा राहतो हा कट करून टाकायचा आहे आपल्याला. आता 3 मणी ओवायचे आहे आपल्याला. हे बघा, हे 3 मणी ओवल्यानंतर हे मागच्या मण्यातून घ्यायचं असं. हे बघा असं डिझाईन आलं लक्षात. तर ही आता डिझाईन तुम्ही हे कशी करायची आहे हे जे आहे हे 3 3 आणि हे मधले जे 5, 8 आणि 9, 10, 11 असे आपल्याला हे 11 करायचे आहेत. तर मी पुढचं थोडं तुम्हाला सांगते, शिकवते मी. हे बघा, आता 4 स्क्वेअर केलेले आहे मी इथे. तर आता जो इथला पाचवा जो बनवायचा आहे आपल्याला, तो कसा बनवायचा तो मी सांगते तुम्हाला. हे बघा, हा एक पांढरा मणी, हा एक गुलाबी मणी घ्यायचा आहे आणि परत पांढरा मणी. हे आपल्याला आता हे डिझाईन करायची आहे. आता हे फिरवून घेतलं बघा. आता हा गुलाबी मणी, तर आता आपल्याला 3 गुलाबी मणी घ्यायचे आहे इथे. 3 गुलाबी मणी घेतल्यानंतर या मण्यातूनच परत काढायचं. हे बघा असं, म्हणजे ते 4 गुलाबी मणी दिसतील आपल्याला, एक चौकोन होईल तयार त्याचा. ठीक आहे, आता 3 मणी पांढरे उडवायचे परत. असं करत 11 पर्यंत पट्टी तुम्हाला तयार करायची आहे. हे बघा, आता एवढं 11 पर्यंत हे केलंय मी. आता आपल्याला हे 1 2 3 4 हे घर सोडून द्यायचे 4 मणी, आणि हे वायर पण इथूनच काढायची आपल्याला, पूर्ण पूर्ण याच्यातून वायर काढून घ्यायची. हे बघा असे हे 4 याच्यातून आता काढल्यानंतर हा 5वा मणी आपल्याला घ्यायचा आहे. इथे आपल्याला स्क्वेअर करायचा आहे 3 मणी ओळून. हे बघा, हे असं हा पुढचा पण घेऊन घ्यायचा एक मणी असा, म्हणजे फटाफट तयार होत आपला. आता 2च मणी ओवायचे.
दोन मणी ओवळे की हा मणी घ्यायचा एक आणि इकडचा गुलाबी मणी घ्यायचा एक असं. आता इथे आणि असेच सुई इथून मध्ये बाहेर इकडे घ्यायची या साईडला आणि या साईडलाही असंच करायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं. ठीक. हे बघा, हे असं घ्यायचं आहे, हा तिसरं घर म्हणजे हे तीन आले पाहिजे हे लक्ष ठेवायचं. ठीक आहे. हे बघा आता इथून मी पुढे इकडच्या साईडला घेणार आहे. इकडच्या साईडचाही हा मणी घ्यायचा आहे पहिले. आता इथून तसंच करायचं आहे, जसं इकडे केले आपण तसेच इकडे करायचे. हे बघा, हे तयार झालेलं आहे पूर्ण. जिथे शेवटचा दोरा आलाय तिकडे थोडासा पुढे घेऊन आपण पॅक करायचं आहे. एक गाठ मारून घ्यायची आहे, व्यवस्थित पॅक करायची ती, नाहीतर सुटून जाते. आणि आता आपल्याला गोल्डन मनी लावायचे आहे वरती, ते शिकवते. आणि हा मधला मनी लावायचा आहे तो शिकवून सांगते मी तुम्हाला. आता गोल्डन मनी याच्यातून लावणार आहे, मच्छी धागा घेणार आहे मी आता. हे बघा, आता आपल्याला ही इथे गाठ मारून घ्यायची आहे एक आधी आपल्याला. तर मी याची गाठ कशी मारायची ते सांगते, कारण गाठ मारली तरच आपल्याला पॅक व्यवस्थित करता येतं. ही बघा, अशी गाठ मारायची, म्हणजे ही गाठ ना दिसत नाही जास्त करून, म्हणून आपण अशी गाठ मारतो. अशी गाठ मारायची. तर हे ना लगेच करताना आपण असं पुढे करतो ना, तर त्यावेळी लगेच कट नाही करायचा हा दोरा. आपण हे थोडंसं तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर कट करायचा दोरा. आता बघा, हा पुढचा मणी घेते मी, हा मणी घेते हे. आता आपल्याला गोल्डन मनी टाकायचं आहे यात. हे बघा, हा गोल्डन मनी टाकल्यानंतर हा या मण्यातून काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, हे असे मणी लागतील. आता सगळ्याला गोल्डन मनी असे लावायचे आहेत आपल्याला. इथे पण आपल्याला इथून लावायचे आहेत.
हे बघा, आता हे गोल्डन मणी कसे लावले मी बघा. आता याच्यात ना हा मणी घ्यायचा आहे मला, हा मणी असा घेणार तेव्हा ते मध्यभागी येतं. जिगजॅग जिगजॅग एकसारखं एक करायचं आहे आपल्याला. हे बघा, असा मणी मध्यभागी आला पाहिजे हा असं. ठीक आहे. आता मध्यभागी कसा करायचा आहे ते बाकीचं मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता इथून मी इकडे खाली सुई नेलेली आहे आणि हे मणी दोन लावलेले आता इकडे. तर आता आपल्याला हा स्क्वेअर जो घ्यायचा आहे, इथे राणी कलरचा हे गुलाबी मणी आपल्याला जो घ्यायचा आहे तर तो आपल्याला असा हा मणी घेतला आपण. यामध्ये एक मणी असा हा सोनेरी होते आणि याच हा मण्यातून हा गोल्डन मणी सोडून द्यायचा आणि या मण्यातूनच खाली घ्यायची सुई आपल्याला इथे अशी. हे बघा, ही सुई खाली घेतली आपण, पण पुढचा जो हा राणी कलरचा जो मणी आहे ना, हा मणी जो आहे ना, हा मण्यातूनच काढायचा आहे आपल्याला. हे बघा, या मण्यातून काढणार आहे मी. तर आपल्याला इकडनं लक्षात नाही आलं तर इकडून आपण करू शकतो हे काम. हे बघा, हा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आता हा मणी असा साईडचा असा घ्यायचा. ठीक आहे, हा असा मणी घ्यायचा. परत गोल्डन मनीच बस झालेच असे तुम्ही आता करू शकता. हे बघा, असे केलेले आहेत, तसंच तुम्हाला तयार करायचं आहे. तर ही राखी दुसरी आपली तयार झालेली आहे. तर पुढच्या व्हिडिओत आपण दुसरी राखी, तिसरी राखी शिकणार आहे. तर माझी राखी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला राखी, आणि काही अडचण आली तर मला विचारू शकता.
तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.